मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाच I P ओची चर्चा करणार आहोत. जी एम पी चांगले आहेत, म्हणजेच जर आपल्याला तो I P O लागला तर आपले पैसे चार पाच दिवसामध्ये दुप्पट होऊ शकतात. तर त्याच्या आधी आपण बघू आज निकाल आहेत. त्याच्यामध्ये अर्निंग कॅलेंडरवर बघू शकता, व्ही बी एलचे निकाल आहेत तीस तारखेला म्हणजे आज. डिक्सन टेक्नॉलॉजीचे निकाल आहेत आज. फाईन ऑर्गॅनिकचे निकाल आहेत आजच. एक ऑगस्टला आहेत क्लीन सायन्स, अर्चन केमिकलचे दोन ऑगस्टला आणि पाच ऑगस्टला दीपक नायट्रेटचे निकाल आहेत. हे निकाल दाखवण्यासाठी एक हे होतं की फाईन ऑर्गॅनिकचे निकाल आज आहेत, तुम्ही इथं बघू शकता तीस तारीख आहे आणि संध्याकाळी चार वाजता निकाल आहेत. आणि फाईन ऑर्गॅनिकची आजची जर परिस्थिती पाहिली काय आहे तर तुम्ही बघू शकता, फाईन ऑर्गॅनिक सात टक्के जवळपास आता सध्या पावणे सात टक्के प्लस आहे, ह्याच्यापेक्षाही तो वर गेला होता. तर हा आज रिझल्टच्या आधी प्लस झालेला आपल्याला पाहायला मिळते, म्हणजेच रिझल्ट कुणाला तरी माहीत असतील आणि आपल्यासारख्या व्यक्तीनं एक दोन शेअर घेतले म्हणून एवढा शेअर वर गेला असं होत नाही. तर एवढा शेअर वर जाण्यासाठी शेअरची किंमत जर पाहिली आपण तर पाच हजार सातशे तीसवर चालू आहे आणि एवढा मोठा शेअर आपल्यासारखेशी लोक घेऊन घेऊन किती घेणार, एक दोन चार पाच किती घेणार आहेत? आणि एवढे चार पाच शेअर घेतल्यानंतर हा शेअर इतका वर जाईल असं नाही. तर कोणीतरी मोठी व्यक्ती, ह्या मार्केटमधला कोणतरी मोठा माणूस करोडो रुपयाची गुंतवणूक ह्या शेअरमध्ये करत असावा म्हणून हा शेअर आज वर गेलेला आहे. त्यामुळं आपल्याला तर अशा बातम्या कुठून लीक होऊन आपल्यापर्यंत येऊ शकत नाहीत. आपण काय करू शकतो, आपण एकच करू शकतो, जे शेअर अंडर व्हॅल्यूड आहेत ते आज ना उद्या चालतील, आपल्याला फक्त त्याच्यामध्ये तळ ठोकून बसायचा आहे. जर आपण तसं केलं तर आपलाही पैसा यांच्याबरोबर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तुम्ही इथं बघू शकता, वारंवार आपण चर्चा केली होती फाईन ऑर्गॅनिकची, ज्यावेळेस चार हजाराला आला होता त्याही वेळेस, आणि मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत होती बऱ्याच दिवसापासून इथून इथपर्यंत. आता मिडियन पीच्या जवळ कंपनी आलेली आहे. तर ही कंपनी ह्या वेळेसच आपल्याला इथं गुंतवणूक करण्याची संधी होती, आताही आहे असं नाही, परंतु इथं गुंतवणूक केलेले आपले पैसे जास्त लवकर वाढतात. तर ही संधी आपण अशा वेळेस सोडायची नसते. तर अशा शेअरची चर्चा आपण चॅनलवर वारंवार करत असतो. भले शेअर आज महिना, दोन महिने, चार महिने, सहा महिने, वर्ष, दोन वर्ष चालणार नाही, परंतु तो शेअर निश्चित चालणार हे लक्षात ठेवा. आणि ज्यावेळेस चालेल ना त्यावेळेस असाच तो वर जाईल पाच टक्के दहा टक्के, आणि त्यावेळेस आपल्याला मग घ्यायची संधी मिळणार नाही. तर असे बऱ्याच शेअरचे आपण पंधरा प शेअरचा एक पोर्टफोलिओ बनवला होता, त्याच्यातलेही बरेच शेअर आपले वर गेलेले आपण पाहिलेले आहेत. तर हळूहळू ही शेअर वर जात आहेत. फक्त आपण एक करू शकतो की अंडर व्हॅल्यू शेअर आहेत, पैसे आहेत, तर हळूहळू त्याच्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे. शेअर चांगला होता आणि त्याचे सी ए जी आर पण चांगले आहेत, प्रॉफिट ग्रोथ, सेल्स ग्रोथ हेही चांगलं आहे आणि तो आपण जेव्हा तो एकदम सपोर्टवर होतं त्यावेळेसही चर्चा केली होती, ब्रेकडाऊनच्या वेळेसही चर्चा केली होती. ब्रेकडाऊन दिल्यानंतर ब्रेकआउट दिल्यानंतर तिथं सपोर्ट घेतला त्यावेळेस चर्चा केली होती. कारण ब्रेकआउटच्या वेळेस आपण त्याच्या आधीही आपण सांगितलं होतं की इथून कंपनी आता ब्रेकआउट देऊन वर जाऊ शकते आणि आता कंपनी पाच हजार सहाशे त्र्याण्णववर जवळपास ट्रेड करत आहे. मार्केट चालू आहे, बंदच्या वेळेस कद क कदाचित कमी जास्त किंमत असू शकते. तर सांगायचंच एवढं की अंडर व्हॅल्यूड शेअर जर मिळत असतील ना तर डोळे झाकून आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक करायला पाहिजे. ज्या कंपनीचे प्रॉफिट आणि सेल्स वाढलेले आहेत म्हणूनच त्याचे ई पी एस वर गेलेत आणि पी खाली आला आहे म्हणूनच तो अंडर व्हॅल्यूड आहे. म्हणून अशी कंपनी आपल्यासाठी फायद्याची ठरते. म्हणून अशा कंपनी जर पैसा गुंतवला तर निश्चितच आपला पैसा वाढतो. चला आजचा व्हिडिओ बघूया. आज ओपन होणारा आज बंद होणारा हा I I P O आहे. इथं नाव बघू शकता एस ए टेक सॉफ्टवेअर. आज त्याची क्लोजिंग डेट आहे, तुम्ही बघू शकता इथं तीस तारीख आहे आणि तो सव्वीस तारखेला ओपन झाला आहे आणि त्याची अलॉटमेंट आहे उद्या एकतीस तारखेला. आणि ह्या I P ओचं लॉटमधला I P O आहे, एक लॉट दोन हजाराचा आहे, एक लाख अठरा हजार रुपये तुमच्या अकाउंटवर जर असतील तर तुम्ही हा I P O निश्चित भरा, कारण ह्याचा जी एम पी चांगला आहे. जी एम पी इथं बघा एकशे पस्तीस टक्के, म्हणजे हा जर I P O आपल्याला योगायोग लागला तर आपले पैसे चार पाच दिवसातच अडीच पटच्या आसपास त्याच्याही पुढे होऊ शकतात. जी एम पी जो आहे ऐंशी रुपयाचा आहे आणि I P O price जी आहे एकोणसाठ रुपयाची आहे. तर नाव ध्यानात ठेवा, S A tech software I P O. त्याच्यानंतर पुढचा I P O आहे आशापुरा लॉजिस्टिक. इथं नाव बघू शकता, तो आज ओपन झालेला आहे. क्लोज होणारा तो एकच I P O S A tech. आज ओपन झालेला हा I P O हा एक ऑगस्टला बंद होईल आणि दोन ऑगस्टला ह्याची अलॉटमेंट राहील, म्हणजे I P O आपल्याला लागला की नाही ते कळेल. हा I P ओसुद्धा लॉटमध्ये आहे, एक लॉट हजाराचा आहे आणि एक लाख चौवेचाळीस हजार रुपये आपल्याला बँकेत असायला पाहिजे. आणि ह्या I P Ocha G M P जर पाहिला तर पासष्ट पॉईंट सत्त्याण्णव टक्क्याचा जी एम पी ह्या I P Ocha आहे. अजून दोन दिवस आहेत, तर दोन दिवसामध्ये कदाचित हा वर किंवा खाली जाऊ शकतो. शेवटच्या दिवशी I P O भरला तर आपल्याला कळून जाईल की I P Ocha G M P काय आणि ज्या I P Ocha G M P पन्नास टक्क्याच्या वर असेल असेच I P O आपण भरत असतो, रिस्क कमी व्हावी म्हणून. तर त्याच्यानंतरचा I P O आहे बल्क कॉर्प, हे नाव बघू शकता इथं आज ओपन झालेला आहे आणि तो एक ऑगस्टला बंद होईल आणि दोन ऑगस्टला त्याची अलॉटमेंट राहील.
तर हा I P ओसुद्धा लॉटमधला आहे. एक लॉट आहे बाराशेचा, एक लाख सव्वीस हजार आपल्या अकाउंटवर असायला पाहिजेत. ह्या I P Ocha G M P ऐंशी टक्क्याचा असलेला आपण इथं बघू शकतो. I P O price आहे एकशे पाच, जी एम पी आहे पंच्याऐंशी. पंच्याऐंशी रुपये वाढून जर I P O list झाला म्हणजे तो एकशे नव्वदला जर लिस्ट झाला तर आपल्याला ऐंशी टक्क्याचा जी एम पी भेटू शकतो. म्हणजे ऐंशी टक्के आपल्याला आपण गुंतवलेल्या रकमेवर प्रॉफिट भेटू शकतंय. त्याच्यानंतर आहे सात लोकर, हा I P O आहे. ओपन आज झालेला आहे, एक ऑगस्टला बंद होईल आणि दोन ऑगस्टला अलॉटमेंट होईल. ह्या I P ओसुद्धा लॉटमध्ये आपण असलेला बघू शकतो. एक हजाराचा लॉट आहे, एक लाख चाळीस हजाराचा एक लॉट ह्या I P Ocha आहे. याचा जी एम पी जर बघितला तर इथं बघू शकता शंभर टक्के जी एम पी आहे. एक लाख एकशे चाळीस रुपये I P O price आणि जी एम पीसुद्धा एकशे चाळीस रुपये आहे. दोनशे ऐंशी रुपयाला लिस्ट होईल म्हणजे शंभर टक्के आपल्याला त्याच्यामध्ये फायदा होईल, म्हणजे आपले पैसे दुप्पट होऊ शकतात. त्याच्यानंतरचा I P O आहे राजपुताना इंडस्ट्रीज. इथं नाव बघू शकता. आज I P O open झालेला आहे, एक ऑगस्टला क्लोज होईल, फ्रायडेला दोन ऑगस्टला ह्याची अलॉटमेंट आपल्याला कळून जाईल. आणि ह्या I P ओचं लॉटमधला तीन हजाराचा लॉट आहे, एक लाख चौदा हजारचा एक I P O आपल्याला भरता येईल आणि ह्या I P Ocha G M P एकशे तेरा टक्के असलेला आपण इथं बघू शकतो. I P O price अडतीस आहे, त्रेचाळीस जी एम पी आहे, एक्क्याऐंशीला लिस्ट होईल आणि एकशे तेरा रुपया एकशे तेरा टक्क्याचं प्रॉफिट आपल्याला होईल. तर शेवटच्या दिवशी भरला तर हे आपल्याला कमी किंवा जास्त झालेलं पाहायला मिळेल जी एम पी. तर शेवटच्या दिवशी I P O भरला पाहिजे, म्हणजे एक ऑगस्टला, एक ऑगस्ट याची शेवटची तारीख आहे, तुम्ही इथं बघू शकता. ह्या चारही I P ओची शेवटची तारीख एक ऑगस्ट आहे आणि जो पहिला I P O होता एस ए टेक त्याचीच आज क्लोजिंग डेट आहे, आजच त्याची शेवटची डे डेट आहे. तर ह्या चार I P ओपैकी आपल्याला एक ऑगस्टला कोणता भरता येईल, कोणत्याचा जी एम पी चांगला आहे हे त्या दिवशी चेक करून आपण तो भरू शकतो. I P G M P कसा चेक करायचा मी तुम्हाला मागं व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, आताही सांगतो. गुगलवर I P ओचं नाव टाकायचं, हे Rajputana industries I P O टाकलं तर तिथं जी एम पी लिहून येईल, त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला जी एम पी किती आहे ते कळू शकेल. आज ज्या I P Ochi closing आहे S A take I P ओची, आज तीस तारखेला त्याची क्लोजिंग आहे. तो जर I P O आपण भरला तर उद्या त्याची अलॉटमेंट आहे म्हणजे एक एकतीस तारखेला. आणि जर तो संध्याकाळपरी संध्याकाळी आपल्याला लागला नाही असं कळालं तर परवाच्या दिवशी सकाळपर्यंत किंवा दुपारपर्यंत आपले पैसे परत येता येतात, म्हणजे एक तारखेला. एक तारखेला दुपारपर्यंत आपले पैसे आले परत तर आपण ह्या चार I P O की पै पैकी कोणताही I P O पुन्हा भरू शकतो, कारण आपले पैसे हे परत आलेले असतात. तर अशी संधी तुम्ही घेऊ शकता, एकदा चान्स द्यायला हरकत नाही. सहज जर आपल्याला I P O लागला, कारण कुणाला तरी लागतच असेल, लागत नाही म्हणून सोडून देता येणार नाही, तर I P O भरत चला. एकदा सहज जरी लागला तर एका वर्षामध्ये एक जरी लागला तर एका वर्षामध्ये पैसे डबल होतात, हे लक्षात ठेवा.
तर हा चान्स घ्यायला हरकत नाही, हा I P O भरायला हरकत नाही. तर शेवटच्या दिवशी I P O भरा, जी एम पी बघून I P O भरा, सहज लागला तर आपला फायदा होऊ शकतो. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, तुम्ही ह्या सगळ्यावर अभ्यास करा आणि नंतर निर्णय घ्या अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.